कुठलेही काम असू द्या, भारतीय जनता पक्षात कार्यकर्ता शहर उत्तर कधीच मागं पडला नाही. मग आज हे जर करता त्यांच्यावर अन्याय होत असेल तर माझंही कर्तव्य आहे की त्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहील. तो कार्यकर्ता कुठल्याही पक्षात उभारला तरी मी त्याचा प्रचार करणार.
सोलापूर शहर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वक्तव्याने मोठी खळबळ उडाली आहे. जरी पालकमंत्र्यांनी जबाबदारी आमदारांकडे सोपवली असल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात महापालिका निवडणुकीची सूत्रे पालकमंत्री स्वतःच हाताळत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे, असे त्यांनी ठामपणे विजयकुमार देशमुख यांनी सांगितले.
बैठक झालं नाही तर मी काय सांगू, पालकमंत्री होते का कोण, मला मी तर बैठक कुठल्या नव्हतं, आमच्या आईची तब्येत ठीक नव्हतं. पण पालकमंत्री असं म्हणलं नाही, 3 आमदारामध्ये मी काय हस्तक्षेप करत नाही, पूर्णपणे हस्तक्षेप पालकमंत्र्याचाच आहे आणि पालकमंत्री जे उमेदवार देतील ते निवडून आणण्याचं काम आमचं आहे फक्त. सध्याच्या वातावरणामुळे असं वाटतं की पालकमंत्री शहर उत्तर पूर्ण अधिकार त्यांनाच आहे, त्यांनीच निवडणार आहेत आणि त्यांनीच जाहीर. मला असं वाटतं की निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळो न मिळो, निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभारण्याचं माझं कर्तव्य आहे. कारण मी गेल्या 5 वर्षात 5 टर्म झालं माझ्या पाठीमागे कार्यकर्ते राहिले, उभारलो, निवडून आणले. भारतीय जनता पक्षाने जेव्हा जेव्हा आदेश दिलं तेव्हा कार्यकर्त्यांनी कुठलीच अपेक्षा न करता भारतीय जनता पक्षाला त्यांच्या आदेशाप्रमाणे मतं मिळवून दिलं. कुठल्याही निवडणूक असू द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या किंवा कुठलेही काम असू द्या, भारतीय जनता पक्षात कार्यकर्ता शहर उत्साह कधीच मागं पडला नाही. मग आज हे जर करता त्यांच्यावर अन्याय होत असेल तर माझंही कर्तव्य आहे की त्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहील. तो कार्यकर्ता कुठल्याही पक्षात उभारला तरी मी त्याचा प्रचार करणार.